सांगलीचे शोलेस्टाईल सामाजिक कार्यकर्ते दीपक चव्हाण यांनी रस्त्यावरील स्पीड ब्रेकरला पट्टे मारण्याची मोहीम सुरू केली या मोहिमेअंतर्गत शुक्रवारी रात्री त्यांनी बालाजी मिल रोडवरील पाच स्पीड ब्रेकरला पट्टे मारत वाहनधारकांना स्पीड ब्रेकरची माहिती करून दिली विशेष म्हणजे दीपक चव्हाण यांनी स्वखर्चातून हे अभियान सुरू केले सांगली मिरजमध्ये सध्या रस्त्यांची कमा सुर आहेत अनेक ठिकाणी हॉटमिक्स रस्ते झाल्यानं वाहनांच्या गतीत वाढ झाली यामुळे अनेक ठिकाणी वाहनधारकांना न दिसणाऱ्या पद्धतीनं बनवण्यात आलेले स्पीड ब्रेकर आहेत हे स्पीड ब्रेकर जरी महत्वाचे असले तरी ते दिसणं महत्वाचं आहे मात्र अनेक स्पीड ब्रेकर न दिसल्यानं अनेक ठिकाणी अपघात झाल्याच्या घटना घडलेल्या त्यामुळे अशा न दिसणाऱ्या स्पीड ब्रेकरना पट्टे मारले तर अपघात टाळता येतील या उद्देशानं दीपक चव्हाण यांनी स्पीड पांढरे पट्टे मारण्याची मोहीम सुरू केली शुक्रवारी रात्री बालाजी मिल रोडवरील ठिकठिकाणी न दिसणाऱ्या स्पीड ब्रेकरांना पट्टे मारत रस्त्यावरील खड्ड्यांना वर्तुळ करत दीपक चव्हाण यांनी आपले सामाजिक भान राखत काम सुरू केले सामाजिक जबाबदारी म्हणून दीपक चव्हाण यांनी स्वखर्चा पट्टे मारण्याची मोहीम सुरू केली या मोहिमेला प्रतिसाद मिळत असून नागरिकांकडून मोहिमेबाबत स्वागत होत आहे ही मोहीम अशी सुरू राहणार असल्याचं दीपक चव्हाण यांनी म्हटलं यापूर्वी दीपक चव्हाण यांनी कोरोना काळात आपल्या शोलेस्टाईल गाडीवरून पाचशे पंचावन्न दिवस प्रवास करत दहा हजार किलोमीटर जाऊन तीनशे पन्नासहून अधिक गावात कोरोनाबाबत जनजागृती केली चाळीसहून अधिक कोविड सेंटरमध्ये त्यांनी गाण्यांचे से कार्यक्रम मोफत केले आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत त्यांनी मोफतपणे पंच्याहत्तर ठिकाणी देशगीतांचे कार्यक्रम सादर केले बेरोजगारांच्या हक्कासाठी ते लढतायत समाजातील दुर्लक्षित असणाऱ्या वेशावस्तीतील महिलांच्या पुनर्वसनासाठी त्यांनी विशेष मोहीम सुरू केली आहे आता त्याची स्वखर्चा स्पीड ब्रेकरवर पांढरेपट्टी मारण्याची मोहीम सांगितलं चर्चेची आणि अभिमानाची गोष्ट बनवून राहिली आहे या मोहिमेत सांगलीकर आणि रिपीट सांगलीकरांनी सहभाग घ्यावा असं आवाहन दीपक चव्हाण यांनी केलं आहे नमस्कार मी शोले पत्रकार दीपक चव्हाण आणि आज सांगली मिरज कुपवाड शहरामध्ये रस्ते होत आहेत विकास होतोय हे जरी मान्य असलं तरी आता रस्ते झाल्यामुळे गाड्यांचं स्पीड सुद्धा वाढलेलं आहे वाहनांचा स्पीड दुप्पट वाढलेला आहे नको त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर केल्यामुळं अनेक घटना ह्या अपघाताच्या घडत आहेत आणि स्पीड ब्रेकर नसल्यामुळं असल्यामुळं ते स्पीड ब्रेकर दिसत नाहीत लोकांना दुचाकी सरकारना दिसत नाहीत त्यामुळे अनेक अपघात सुद्धा वेगवेगळ्या मार्गावर घडत आहेत सध्या मी बालाजी मिल रोडवर हो आहे त्या ठिकाणी नगरसेवक मुन्ना कुर्णे यांच्या घरापासून ते कनुबाई देसाई मार्ग या पूर्ण रस्त्यावर जवळजवळ सहा ते साठ ठिकाणी स्पीड ब्रेकर आहेत तीन चार खड्डे आहेत आणि हे खड्डे चुकवण्याच्या नादात अनेक अपघात सुद्धा या रोडला झालेले आहेत आणि हे आता टाळण्यासाठी एक सामाजिक कार्यकर्ता आणि एक छोलेस्टाईल पत्रकार जी समाजाचं भान असणारा एक पत्रकार म्हणून मी काम करतोय आणि आज तो खर्चानं या रस्त्यावर ज्या ज्या ठिकाणी स्पीड ब्रेकर आहेत जे लोकांना दिसत नाहीत कारण त्यावर पट्टे नाही आहेत तर अशा स्पीड ब्रेकरला पट्टे मारण्याचं काम मी हाती घेतलेलं आहे विशेष म्हणजे कुठल्याही कुणाची मदत नाही घेता मी स्वतः एक सामाजिक भान राखून हे काम सुरू केलेलं आहे आणि आजपासून माझ्या अभियानाची सुरुवात झालेली आहे जिथं जिथं स्पीड ब्रेकर दिसतील जिथं पट्टे नाही आहेत तिथं मात्र पट्टे मारण्याचं काम मी आजपासून हाती घेतलेलं आहे आज या रोडवरील चार ते पाच स्पीड ब्रेकरला मी पट्टे मारलेले आहेत आणि इथं पाऊस असता पण हा जो खड्डा आहे या खड्ड्यामुळे अपघात घडायचे आणि हा या खड्ड्याला सुद्धा मी बॉर्डर केलेले आहे जेणेकरून येणार जाणाऱ्या सर्वांना हा खड्डा आणि हा स्पीड ब्रेकर दिसावा जेणेकरून अपघात टाळता येतील हा एकमेव उद्देश या मागचा आहे तरी सुद्धा प्रशासनानं या बाबतीत जागरूकपणे दखल घ्यावी जिथे तो स्पीड ब्रेकर आहे तिथे तुझा हा पट्टे मारणं हे गरजेचं आहे हे दाखवून देण्यासाठी मी एक, एक प्रातिनिधिक अभियान हाती घेतलेला आहे दररोज रात्री दहा ते दहा नंतर माझं हे अभियान वेगवेगळ्या रस्त्यांवर आपल्याला पाहायला मिळेल आज त्याची सुरुवात झालेली आहे आणि या सामाजिक कार्यकर्ते सर्व या उपक्रमाला माझ्या प्रतिसाद देत आहेत नागरिक प्रतिसाद देत आहेत प्रवासी प्रतिसाद देत आहेत वाहनधारक प्रतिसाद देत आहेत पण हे प्रतिसाद क्षणिक आहे कारण त्यांच्या जीवाला कुठेही धोका होऊ नये इजा होऊ नये यासाठी मी हा प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय